अधूनमधून मोड आलेलं कडधान्य पण खायला पाहिजे. तर आज आपण अख्खी मूग मोड आलेली बघून घेणार आहे. तर हे बघा, मी रात्रीच भिजवून ठेवलेली होती आणि सकाळी उपसून ठेवलेली आहे. तर त्यानंतर हे असे मोड येतात छान. अख्खी मूग घ्यायची, रात्रभर भिजवायची आणि सकाळी उपसून ठेवायची आणि झाकून ठेवलं की आपोआप मोड येते. आणि बघा, ती व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. अशी अलटून पलटून पाहिली की जे कडक दाणे लागले ते काढून बाजूला ठेवायचे. चला तर मग इथे लगेच आपण फोडणी घालून घेऊया. तेलात मोहरी घातल्यानंतर इथे बारीक चिरलेले कांदे वापरलेले आहे मी. तुम्हाला पेस्ट करायची असेल तर पेस्ट पण करून घेऊ शकता, अगदीच तुमच्या आवडीवर आहे. मी साध्या पद्धतीने केलेली आहे म्हणून इथे चिरलेले कांदे वापरलेले आहे. इथे मी मिरची, लसूण, आलं याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती मी पेस्ट इथे घालून घेते आहे. छान व्यवस्थित सगळं परतवून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित शिजेपर्यंत खरपूस असं आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. जसं मटकीची उसळ वगैरे आपण करतो अगदी त्याच पद्धतीने ही पण करायची आहे. फक्त ही शिजायला तितका वेळ नाही घेत, मटकीची उसळ थोडीशी जास्त वेळ घेते. ही लगेच शिजते, हिच्याकडे अगदी जास्त लक्ष द्यावे नाही लागत. बघा, छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे मसाले आपल्याला. आणि सोबतच आता इथे सुके मसाले पण घालून घेऊया, म्हणजे दोन्ही पण सोबत भाजल्या जाईल आहे. बघा, छान व्यवस्थित तेल सुटेपर्यंत इथे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. छान इथे आता हळद, तिखट तिखट आपल्या हिशोबाने घालायचं आहे. हे मिरची पण पेस्ट करून घातलेली आहे त्यामुळे तिखट इथे जरा कमी घालते आहे. सुके मसाले पण छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तेल सुटेपर्यंत कुठलेही मसाले छान भाजून घेतले तेलात तर त्याची चव काही वेगळीच येते आणि मंद आचेवर भाजलेल्या मसाल्यांची चव चांगलीच येते भाजीला. बघा, टोमॅटो वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता मी हे धुवून निथळून ठेवलेलं होतं आणि आता हे तेलात मी सगळं घालून घेते आहे. बघा, छान मोड आलेला आहे, हिरवगार असं मूग दिसत आहे. छान परतवून घ्यायचं आहे सगळं. कडधान्यांमध्ये बऱ्याच प प्रमाणात कॅल्शियम, आयर्न, फायबर्स असतात. वेट लॉससाठी पण बरेचदा ज्यांना वेट लॉस करायचा आहे ते लोक कडधान्यांचा वापर करतात, स्प्राउट्स खातात. स्प्राउट्स म्हणजेच कडधान्य मोड आलेलं म्हणजे स्प्राउट्स.
तर असं अगदीच थोडंसं पाणी मी घालून इथे वाफेवर शिजू देणार आहे आणि ही लगेच शिजणारी उसळ आहे, त्यामुळे इथे खूप पाणी वापरायची इथे आपल्याला गरज वाटणार नाही. प्लेट ठेवून द्यायची आहे आणि त्यावर थोडंसं पाणी ठेवायचं आहे आपल्याला, जेणेकरून खाली लागणार नाही आणि त्या वाफेवरच ती उसळ लगेच शिजणार आहे. बघा, ते वाफेवरचंच पाणी वापरायचं आहे इथे. आता बघा, उसळीचा रंग थोडा बदलतो आहे, शिजत आहे ती हळूहळू, त्यामुळे रंग बदलत जातो आहे. बऱ्यापैकी शिजली आहे, पण तरी अजून थोडी बाकी आहे. इथे सुरुवातीलाच मीठ न घालता मी थोडं शिजल्यानंतर मीठ घालते आहे. सुरुवातीला घातलं तर मग शिजायला थोडासा अजून वेळ लागतो, त्यामुळे इथे इतर भाज्यांप्रमाणे थोडं शेवटून घातलं तर बरं पडतं. इथे अशीच मी शिजवून घेतली आहे. बघा, ही शिजल्यानंतर अशी दिसते आहे. अगदीच रस्सा बघा अंगाशीच ठेवलेला आहे. तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल, आवडत असेल तर तुम्ही जास्त रस्सा घेऊ शकता. तर तुम्ही पण नक्की करून बघा, खूप छान हेल्दी अशी भाजी आहे, मुलांसाठी पण उत्तम आहे.